नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 15वा. कथासार. तीर्थाटन करणे, हटयोग आदी साधनांचा आग्रह धरणे, वेदाभ्यास आणि शास्त्रज्ञान हे जरी योग्य असले तरीही केवळ निस्सीम निरपेक्ष भावनेने श्री स्वामी भक्ती केली असता चारी पुरुषार्थांची प्राप्ती होते. पाप, ताप, दैन्य यापासून मुक्तता मिळते. प्रपंचसागर पार करून मोक्षाचा पैलतीर गाठता येतो. आपल्या हातून योग्य ते कर्म आणि आचरण घडल्यास श्री स्वामी आपल्यासाठी स्वर्गमुखाचे प्रवेशद्वार उघडतात. तसेच नित्य नामस्मरण करणाऱ्यांना ते जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतात, हे स्मरणात ठेवावे. असे मार्गदर्शन करून ग्रंथकार या अध्यायास प्रारंभ करीत आहे. मंगळवेढा येथे श्री स्वामींचे वास्तव्य असतानाचा हा प्रसंग आहे. तेथील वास्तव्यादरम्यान श्री स्वामी जंगलात राहत असत आणि अधेमध्ये गावात येत असत. त्यांच्याकडे पाहताच सकृत दर्शनी ते वेडसर असावेत अशी ग्रामस्थांना शंका येई. त्यामुळे अनेक जण श्री स्वामींच्या विरोधात बोलत असत. जे कुणी श्री स्वामींविषयी प्रेम आणि आदरभाव दाखवीत त्यांची हेटाळणी हे कुटील ग्रामस्थ करीत असत. याच मंगळवेढ्यामध्ये बसप्पा तेली नावाचा एक दरिद्री इसम श्री स्वामी सहवासात आला आणि पुढे कायम त्यांच्यासोबत येऊ जाऊ लागला. त्याचे श्री स्वामींचरणी मन जडले. श्री स्वामींपाशी त्याने आपला संसार लुटवला अशी चेष्टा ग्रामस्थ करू लागले. मात्र एके दिवशी श्री स्वामी कृपेने एक चमत्कार घडला आणि श्री स्वामींनी बसप्पाने पकडलेल्या जिवंत सर्पाचे सोन्याच्या लगडीमध्ये रूपांतर करून त्याचा भाग्योदय घडवून आणला.
ही अद्भुत कथा सांगून या अध्यायाच्या शेवटी ग्रंथकारांनी श्री स्वामी सूत यांच्याविषयीचे कथानक पुढील अध्यायात कथन करीत असल्याची पूर्वसूचना दिलेली आहे. पंचदशो अध्याय. श्री गणेशाय नमः. न लगे करणे तीर्थाटन, हठयोगादिक साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान, मोक्ष साधना कारणे. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता, ते ते काही नुरेची. वर्तत असता संसारी, स्वामीपद आठवी अंतरी. तया ते या भवसागरी, निश्चये तारती समर्थ. सर्व कामना पुरवोन, अंती दाविती सूरभुवन. जे नर करीती नामस्मरण, तेची मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी. आपुली व्हावी प्रख्याती, हे नसेची जयांच्या चित्ती. स्वेच्छे वर्तन करीती, काही न जाणती जनवार्ता. कोणासी भाषण न करीती, कवनाचे गृहा न जाती. दुष्टोत्तरे जन ताडिती, तरी क्रोध नयेची. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांचिया चित्ती. सदा अरण्यात वसती, एकांतस्थळी समर्थ. सुख दुःख समान, सदा तृप्त असे मन. लोकवस्ती आणि वन दोन्ही जयासारखी. परमेश्वर रूपयती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामी भक्ती, जन हसती तयाते. त्या वेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्ये पिढीला बहुत, दीनस्थिती तयाची. बसप्पा व्यवसाय करी, पुरे न पडे त्या माझारी. 18 विश्वे दारिद्र्य घरी, पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवरी केले शयन. ऐसे नवल देखोन लोटांगण घालीत असे.
अंतरी पटली खूण, यती ईश्वरांश पूर्ण. म्हणून सुखे शयन कंटकशय्ये वरी केले. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रींचरणी. म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वतः. कर जोडोनी या स्तविता झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायका कृपाघना भक्तपालका पाप ताप दैन्यहारका विश्वपते जगद्गुरु. पाहोनी या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तै पासोनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात. ऐसे पाहुनी हासत कुटील जन तयाते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला. घरदार विसरला वेडा झाला निश्चये. मग बसप्पाची कांता ऐकुनी या ऐशी वार्ता. करीत असे आकांता म्हणे घर बुडाले. आधीच आम्ही निर्धन परी मोलमजुरी करोन. करीत होतो उपजीवन आता काय करावे. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त. जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान. ते होऊनी सावधान चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रींचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले.
पुढे जाता समर्थ, बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात, क्रूर श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी, वृक्ष दाटले नाना परी. मार्ग न दिसे त्या माझारी, चरणी रुतती कंटक. परी बसप्पाचे चित्ती, न वाटे काही भीती. स्वामींचरणी जडली वृत्ती, देहभान नसेची. तो समर्थे केले नवल, प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ, तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला, बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहींकडे. वृक्ष शाखा अवलोकित, तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत, तो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐशी परी, भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधुरोत्तरी, समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसप्पा भय सोडूनी त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्पा त्वरित, सत्वर उचलोनी घेत. तव सर्व सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट जाहले. तेथोनिया परतले, सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडूनी पाहात. तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त जाहला. ऐसे नवल देखोनी, चकित झाला अंतकरणी. माथा ठेवी स्वामींचरणी, प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर. सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे. आनंदोनी मानसी, बसप्पा गेला गृहासी. वर्तमान सांगता कांतेसी, तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची, वार्ता नुरेची दैन्याची. याविषयी ही बसप्पाची गोष्ट साक्ष देत असे.
असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पाप ताप आणि दैन्य ज्यांचे दर्शने निरसोन जायते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुतांचे चरित्र मन करोनिया स्थिर सादर होऊनी ऐकावे. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भाविक परिसोत पंचदशाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.